हॅलो नमस्कार. आज पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ घेऊन आम्ही सगळे आलोय तुमच्या भेटीला, कारण आज भाऊबीज आहे तर जोरदार आमची तयारी आहे.
अरे थांबा ना, संध्याकाळी लय मजा आहे, सगळे येणार आहेत.
मांडी घाल, मांडी घाल.
चला जाऊ.
त्याने एक पण लावले प्रिन्सिपलला नापास होत नाहीस तू.
घरात चॅप्टर व्हायचं नसतंय, ते बाहेर चॅप्टर व्हायचं.
मग तो म्हणणार ना, असू दादा नाही पडला.
अरे तो मोठा आहे तिच्यापेक्षा 4 महिन्याने.
4 महिन्यात काय फरक पडतोय?
4 महिन्यांनी मोठा आहेस तिच्यापेक्षा.
कोल्हापूरमधून दुपारी आशू आणि दादू आले होते भाऊबीजेसाठी. आता ते रिटर्न निघालेले आहेत. भाऊबीज झाल्यानंतर आशू लागला होता दीदीच्या पाया पडायला, पण आशू हा दीदीपेक्षा मोठा आहे, मग किती फरक आहे ह्याचा आमचा वाद इथे चालू आहे.
आता हे पण खा.
पोरं जर वर्षाला येते ती बघ.
खाली.
असं पडायचं असतं पाया, समजलं? असं असं करायचं नसतं.
आशू आणि दादू गेल्यानंतर डायरेक्ट रात्री मी व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. चपात्या भाकरी झाल्या, आतमध्ये पनीरची भाजी चालू आहे, बाहेरच्या साईडला चिकनचं चालू आहे, कारण सासरची माहेरची सगळी माणसं अशी भाऊबीजेनिमित्त आम्ही सगळेजण असे एकत्र येऊन मस्त असं मजा मस्ती चालू.
हाय बोला, हाय हाय बोला.
हाय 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 म्हणा, हाय आम्ही इथे आहे. आतमध्ये बच्चे पार्टी.
महिला मंडळांचं आमचं जेवण बनवायचं चालू आहे आणि ह्या मुली मुली सगळ्या गप्पा मारायला बसलेल्या आहेत. हॉलमध्ये बच्चे कंपनीला सगळ्यांना जेवायला वाढलेलं आहे. म्हटलं बच्चे कंपनी जास्त वेळ थांबू शकणार नाही, जसं होईल तसं बच्चे कंपनी म्हटलं अगोदर जेवू घालूया आणि मग बाकीच्यांना सगळ्यांना. बच्चे कंपनी जेवून झाली. आत्ता जे व्हेजवाले आहेत त्यांना जेवायला घातलेलं आहे, कारण व्हेजवाल्यांची संख्या कमी होती, नॉनव्हेजवाल्यांची संख्या जास्त होती, म्हणून म्हटलं व्हेजवाले पहिले जेवून झाले की मग बाकीचे जेवतील. जेवण आटपलं, आता ज्याला त्याला जायची घाई आहे, त्याच्यामुळे चला इथे आता भाऊबीज आम्ही आटपून घेतो. भाऊबीज मात्र करायला खूप मजा येणार आहे, कारण सगळे असे एकत्र आलेले आहेत.
तिघींनी मिळून वाटून घ्या.
अक्काने भाऊजींना ओवाळलेलं आहे. अक्काने ओवाळल्यानंतर भाऊजींनी त्यांना ओवाळणी टाकली आणि मुद्दाम त्यांना सांगितले की तिघींनी वाटून घ्या, म्हणून इथे मोठमोठे सगळ्यांचं हसायचं चालू आहे. येताना धाकट्या नणंदबाईंनी नानकेटचा बॉक्स आणला होता आणि ओवाळणी करायला सगळ्यांना बसवल्यानंतर त्यांनी सांगितलं की हे नानकेटच स्वीट म्हणून सगळ्यांना भरवा. मग काय, इथे 2 नंबरवाल्या ह्या नंदुबाईंनी भाऊजींच्या पूर्ण मोठं असं नानकेट त्यांच्या तोंडात कोंबलं आणि त्यांना खा म्हणून अगदी सांगितलेलं आहे.
धीरांची अवस्था बघून थोरला बंधुराज अगोदर सावध झाला. त्यांनी नानकेट मोडून बहिणीच्या हातात दिलं आणि मग तिला सांगितलं की मला भरव, कारण ते नानकेट भाऊजींच्या तोंडात एवढं कोंबलं होतं की त्यांना खाऊही शकत नव्हते. ते तोंडातून त्यांनी बाहेर काढल्यानंतर थोडं थोडं करून खाल्लं.
सगळ्यांचा फोटो घे. सगळ्यांचा फोटो काढू.
तरी बरं आहे की मग.
शेवटी आताच.
तिघी बहिणी, दोन भाऊ आणि आई अशी सगळ्यांची मिळून म्हटलं इथे फोटोग्राफी करूया, कारण शक्यतो करून असे सगळे कधी एकत्र येत नाहीत. आज काहीतरी निमित्ताने एकत्र आले, कारण फोटोही नेहमी आठवण राहते.
किती दिवसात मेळा पक्का झाला एवढा व?
म्हणून आज केला मुद्दा.
तेव्हा तर होता का असं कवाच हे झाला ना.
तेच की भाऊबीज त्यासाठी तर केला एकत्र मेळा.
इथे भावांना ओवाळायला लागल्यानंतर भाची कंपनीसुद्धा एकत्र ओवाळायला बसलेली आहे. तर चला आता सगळ्यांना एकदम ओवाळून घेते. आमची ओवाळणी झाली, आता ही आहे धाकट्या नंदेची मुलगी, तीसुद्धा ओवाळणी करायला आलेली आहे. कारण आज म्हटलं सगळ्यांनी एकत्र मिळून मस्त असा भाऊबीजेचा सण साजरा करायचा, कारण छोट्यांची मोठ्यांची सगळ्यांचीच भाऊबीज राहिली होती. मायाने प्रियंकाने सुद्धा मिस्टरांना ओवाळून घेतलेलं आहे. बच्चे कंपनीची सुद्धा सगळ्यांची ओवाळणी झालेली आहे आणि आता जो तो आपापल्या घरी निघालेले आहेत. 5-6 मोटरसायकली आहेत, एक फोर व्हीलर आहे. तर आजचा दिवस खूप छान असा साजरा केला. तर हा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर लाईक शेअर करायला विसरू नका.